श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दशक आठवा यामधील समास तिसरा सूक्ष्म आशंका निरूपण याविषयीचे विवेचन श्रवण करणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती श्रीमत् दासबोध या ग्रंथामधील दशक पहिला ते दशक सातवा यामधील संपूर्ण समास इत्यादींविषयीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तरी सर्वांनी या श्रवण सेवेचा अवश्य लाभ घ्यावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूक्ष्म आशंका निरूपण याविषयीचे विवेचन श्रवण करत आहोत. समर्थ रामदास स्वामी यांनी यासाठी दशक आठवा यामधील समास दुसरा, समास तिसरा व समास चौथा इत्यादी सूक्ष्म आशंका निरूपण याच्यासाठी या विवेचनासाठी घेतलेले आहेत. समर्थ रामदास स्वामी सांगतात की परमार्थाच्या दृष्टीने जगामध्ये माणसांचे दोन वर्ग असतात. एक वर्ग म्हणजे ज्ञानी माणसांचा वर्ग आणि दुसरा म्हणजे अज्ञानी माणसांचा वर्ग. ज्ञानी पुरुषांच्या अनुभवाची प्रत ही निराळी व अज्ञानी पुरुषांच्या अनुभवाची प्रत ही निराळी असते. ज्ञानदशेत देहबुद्धीचा समूळ नाश होतो आणि एका ब्रह्मस्वरूपाखेरीज दुसरे काहीच प्रतीतीस येत नाही. तर अज्ञानदशेमध्ये आत्मबुद्धीचा समूळ लोप होतो आणि दृश्य विश्वाखेरीज दुसरे काहीही प्रतीतीस येत नाही. ज्ञानदशेत प्रतिभा विलसते तर अज्ञानदशेमध्ये बुद्धी ही विहार करते. ज्ञानदशेत परमार्थ वस्तूशी तदाकार झाल्याने कोणताही प्रश्न किंवा संशय उरत नाही. पण अज्ञानदशेत दृश्य हे विश्वाशी वेगळेपणाने व्यवहार होत राहिल्याने पदोपदी प्रश्न व संशय निर्माण होतात. परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार करून घेणे हा सर्व संशय फिटण्याचा राजमार्ग आहे. पण तो जोपर्यंत पचनी पडत नाही तोपर्यंत बुद्धीच्या भूमिकेवर स्थिर होऊन तर्कशुद्ध विचार करणे फार उपयोगी ठरते. ही दृष्टी ठेवून संतांनी आपले ग्रंथ लिहिले आहेत. संतांच्या ग्रंथांचे सहाय्य घेऊन साधकाने सूक्ष्म विचार केला तर ज्ञानकला उत्पन्न होण्यास सुलभ जाते आणि ज्ञानाचेच अखेर मोक्ष साध्य होतो. प्रस्तुत समासामध्ये प्रश्न असा आहे की ब्रह्मज्ञानी पुरुषाला जिकडे तिकडे केवळ ब्रह्म स्वरूपाशिवाय दुसऱ्या कशाचीही अनुभूती येत नाही. अज्ञानी पुरुषाला त्याच ब्रह्मस्वरूपामध्ये दृश्य जगाची अनुभूती येते. ज्या ब्रह्माच्या आधारावर जगाची प्रतीती येते त्या जगाचे कोणतेही गुणधर्म ब्रह्माच्या ठिकाणी नाहीत. अशा विरुद्ध गुणधर्माचे जग ब्रह्मामध्ये दिसते कसे? या प्रश्नाचे उत्तर समर्थ रामदास स्वामी असे सांगतात की ज्ञानी पुरुषाचा अनुभव हाच सर्वस्वी खरा आहे. वेदांतामध्ये यास अजातवाद म्हणतात.
अजातवाद हा वाद नसून ब्रह्मज्ञानी पुरुषांचा परमश्रेष्ठ अनुभव आहे. या दृष्टीने जग मुळी निर्माण झालेच नाही. तत्वदृष्ट्या हे मान्य करून देखील अज्ञानी पुरुषांचा जगाबद्दलचा अनुभव नाकारता येत नाही. अज्ञानी माणूस इंद्रियांच्या द्वारा आपली बुद्धी चालवतो आणि या जगातील घटनांचा अर्थ लावतो. सगळ्यांच्या इंद्रियांची व बुद्धीची रचना मूलतः सारखीच असते, म्हणूनच प्रत्येकाचे अज्ञान एकाच प्रकारचे आढळते. प्रत्येक प्राण्यात अज्ञान वावरते आणि ते जेथून येते ते मोठे अज्ञान विश्वव्यापी आहे, सर्व दृश्याला व्यापून आहे. खालच्या प्राण्यांमध्ये अज्ञानाचे शुद्ध स्वरूप आढळते तर माणसामध्ये ते ज्ञान मिश्रित असलेले दिसते. मी अज्ञानी आहे, मला ज्ञान हवे ही जाणीव फक्त माणसातच प्रकटपणे दिसते. अर्थात या दृश्य विश्वाला व्यापणाऱ्या शक्तीमध्ये ज्ञान आणि अज्ञान दोन्हींचेही मिश्रण असले पाहिजे. या विलक्षण शक्तीला माया असे म्हणतात. कोणत्याही शक्तीला अधिष्ठान लागते. ज्ञान व अज्ञान हा चेतनाचा अथवा जाणीवेचा गुण आहे. म्हणूनच सबंध विश्वाला व्यापून असणारी जी चेतना किंवा शुद्ध जाणीव तीच मायेचे अधिष्ठान होय. त्यास ईश्वर म्हणतात. मूळ पुरुष आणि मूळ माया विश या विश्वाचे मूळ आहेत. अज्ञान दशेत माया आणि अनिर्वचनीय भावरूपा आणि अविद्यापोषक असते. सद्गुरूच्या कृपाछत्राखाली तीच माया ईश्वराची शक्ती म्हणून अनुभवास येते. विद्यापोषक बनवून परमार्थ मार्गीचा सारासार विचार उलगडून दाखवते आणि निर्मळ स्फूर्तीची देणगी देते. आणि जीवमुक्त दशेत निर्गुणाची ओळख झाल्यावर निश्चळ निवांत स्वरूपस्थिती पचल्यावर ब्रह्मस्वरूपात ती नाहीशी होते. आरंभी अज्ञान दशेत देहबुद्धीने बंधन करणारी माया साधकावस्थेत विवेक वैराग्य प्रदान करणारी ईश्वर शक्ती होते आणि सिद्धावस्थेमध्ये वंध्यपुत्रवत नाहीशी होते. ज्ञानमय ईश्वराची अहम ही स्फूर्ती माया होय, ती सत्य संकल्प असते. अज्ञानमय जीवाची अहम ही उर्मी अविद्या होय, ती मिथ्या संकल्प असते. सुखदुःखाला कारण होते आणि अधिक बंधनांमध्ये ती गोवते. परब्रह्म आहे तसेच आहे, त्यांच्यात काही उत्पन्न झाले नाही तर काही नाशही पावले नाही. पण ही झाली ज्ञानाची प्रतीती. अज्ञानी माणसास हे सांगून समाधान होत नाही. म्हणून श्री समर्थ विवर्तवाद समजावून देण्यासाठी अनेक दृष्टांत देतात.
जे उत्पन्न झालेच नाही त्या विश्वाबद्दल विवेचन करा असे म्हणतोस, ते कसे करता येईल? उदाहरणार्थ, दोरीवर सर्पाचा भास होतो, पाण्यावर लाटांचा भास होतो, तर सूर्यामुळे मृगजळ भासते. कल्पनेने स्वप्न दिसते, शिंपीवर चांदीचा भास होतो, त्याचप्रमाणे पाण्यावर थोडा वेळ बर्फ जमते. माती असूनही भिंत भासते, समुद्र असून लाटा भासतात, डोळ्यातील बाहुलीमुळे पदार्थ दिसतो. सोन्यावर दागिने भासतात, तंतूमुळे धागे असून वस्त्र भासते. कासवाने हातपाय पसरले की नवीन काही असल्याचा भास होतो. पातळ असलेले तूप थिजले की नवीन काही उत्पन्न झाल्याचा भास होतो. खाडीमध्ये समुद्राचे पाणी वाळले की मीठ तयार होते, तेव्हा नवीन काही निर्माण झाल्याचा भास होतो. बिंबाचे प्रतिबिंब पडले की नवी काही झाल्याचा भास होतो. इत्यादी अनेक उदाहरणांद्वारे समर्थ रामदासांनी आपल्यास समजावून सांगितले आहे. चला तर मग ओवी स्वरूपामध्ये श्रवण करूयात सूक्ष्म आशंका निरूपण. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ श्रीराम. अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही, तथापि सांगो जेने काही संशय नुरे श्रीराम. दोरी करिता भुजंग, जळाकरिता तरंग, मार्तंडा करिता चांग मृगजळ वाहे श्रीराम. कल्पने करिता स्वप्न दिसे, सिंपी करिता रूप भाषे, जळाकरिता गारवसे निमिष एक श्रीराम. माती करिता भिंती झाली, सिंधू करिता लहरी आली, तिळा करिता पुतळी दिसो लागे श्रीराम. सोन्याकरिता अलंकार, तंतू करिता झाले चीर, कासवा करिता विस्तार हातापायांचा श्रीराम. तूप होते तरी थिजले, तरी करिता मीठ झाले, बिंबा करिता बिंबले प्रतिबिंब श्रीराम. पृथ्वी करिता झाले झाड, झाडाकरिता छाया वाढ, धातू करिता पवाड उंच नीच वर्णाचा श्रीराम. आता असो हे दृष्टांत अद्वैतास कैचे द्वैत, द्वैते विना अद्वैत बोलताच नये श्रीराम. भासाकरिता भासभाषे, दृश्याकरिता अदृश्य दिसे, अदृश्यास उपमानसे म्हणोनी निरूपण श्रीराम. कल्पने विरहित हेत दृश्या वेगळा दृष्टांत, द्वैता वेगळे द्वैत कैचे झाले श्रीराम. विचित्र भगवंताची करणी वर्णवेना सहस्रफणी, तेने केली उभवणी अनंत ब्रह्मांडाची श्रीराम. परमात्मा परमेश्वरू सर्व करता जो ईश्वरू, तयापासोनी विस्तारू सकळ झाला श्रीराम. ऐसी अनंत नामे धरी अनंत शक्ती निर्माण करी, तोची जाणावा चतुरी मूळ पुरुष श्रीराम. त्या मूळ पुरुषाशी ओळखन ते मूळ मायाची आपण, सकळ काही करते पण तेथेची आले श्रीराम. श्लोक. कार्य कारण कर्तृत्वे हेतुः प्रकृतिरुच्यते. हे उघड बोलता नये मोडो पाहतो उपाये, एरवी हे पाहता काय साच आहे श्रीराम. देवापासून सकळ झाले हे सर्वांस मानले, परी त्या देवास ओळखिले पाहिजे की श्रीराम. सिद्धांचे जे निरूपण ते साधकास नमणे जाण, पक्व नाही अंतःकरण म्हणून या श्रीराम. अविद्या गुणे बोलिजे जीव, माया गुणे बोलिजे शिव, मूळ माया गुणे देव बोलिजे तो श्रीराम. म्हणून कारण मूळ माया अनंत शक्ती धरावया, तेथेचा अर्थ जाणावया अनुभवी पाहिजे श्रीराम. मूळ माया तोची पुरुष तोची सर्वांचा ईश, अनंत नामी जगदीश तयासीची बोलिजे श्रीराम. अवघी माया विस्तारली परी हे निशेष नाथिली, ऐसी या वचनाची खोली विरुळा जाणे श्रीराम. ऐसे अनुर्वाच्य बोलिजे परी हे स्वानुभवे जाणिजे, संत संगे विन नुमजे काही केल्या श्रीराम. माया तोची मूळ पुरुष साधका न म्हणे हे निशेष, परी अनंत नामी जगदीश कोणास म्हणावे श्रीराम. नामरूप माये लागले तरी हे बोलणे नेटची झाले, येथे श्रोती अनुमानिले कासयासी श्रीराम. आता असो हे सकळ बोली मागीला शंका राहिली, निराकारी कैसी झाली मूळ माया श्रीराम. दृष्टिबंधन मिथ्या सकळ परितो कैसा झाला खेळ, हेची आता अवघे निव्वळ करुण दाऊ श्रीराम. आकाश सता निश्चळ मध्ये वायो झाला चंचळ, तैसी जाणावी केवळ मूळ माया श्रीराम. रूप वायोचे झाले तेने आकाश भंगले, ऐसे हे सत्य मानले नवचे की कदा श्रीराम. तैसी मूळ माया झाली आणि निर्गुणता संचली, येणे दृष्टांते तुटली मागील आशंका श्रीराम. वायू नव्हता पुरातन तैसी मूळ माया जाण, साच म्हणता पुन्हा लीन होतसे श्रीराम.
वायुरूपे कैसा आहे तैसी मूळ माया पाहे, भासे परी ते न लाहे रूप तैचे श्रीराम. वायू सत्य म्हणो जाता परी तो नये दाखविता, तयाकडे पाहो जाता धूळची दिसे श्रीराम. तैसी मूळ माया भासे भासे परी ते न दिसे, पुढे विस्तारली असे माया अविद्या श्रीराम. जैसे वायोचे नियोगे दृश्य उडे गगनमार्गे, मूळ मायेच्या संयोगे तैसे जग श्रीराम. गगनी आभाळ नाथिले अकस्मात उद्भवले, मायेची ने गुणे झाले तैसे जग श्रीराम. नाथिलेची गगन नव्हते अकस्मात आले तेथे, तैसे दृश्य झाले येथे तैसी या परी श्रीराम. परी त्या आभाळाकरिता गगनाची गेली निश्चळता, वाटे परी ते तत्वता तैसेची आहे श्रीराम. तैसे मायेकरिता निर्गुण वाटे झाले सगुण, परी ते पाहता संपूर्ण जैसे तैसे श्रीराम. आभाळ आले आणि गेले तरी गगन ते संचले, तैसे गुणा नाही आले निर्गुण ब्रह्म श्रीराम. नभ माथा लागले दिसे परी ते तैसे जैसे तैसे असे, तैसे जाणावे विश्वासे निर्गुण ब्रह्म श्रीराम. ऊर्ध्व पाहता आकाश निळिमा दिसे सावकाश, परितो जाणीजे मिथ्या भास भासलासे श्रीराम. आकाश पालथे घातले चहूकडे आटोपले, वाटे विश्वास कोंडिले परी ते मोकळेची असे श्रीराम. पर्वती निळा रंग दिसे परितो तया लागला नसे, अलिप्त जाणावे तैसे निर्गुण ब्रह्म श्रीराम. रथ धावता पृथ्वी चंचळ वाटे परिते असे निश्चळ, तैसे परब्रह्म केवळ निर्गुण जाणावे श्रीराम. आभाळा करिता मयंक वाटे धावतो निशंक, परिते अवघे माईक आभाळ चळे श्रीराम. झळे अथवा अग्निज्वाळ तेने कंपित दिशे अंतराळ, वाटे परिते निश्चळ जैसे तैसे श्रीराम. तैसे स्वरूप हे संचले असता वाटे गुणा आले, ऐसे कल्पनेसी गमले परिते मिथ्या श्रीराम. दृष्टिबंधनाचा खेळ तैसी माया हे चंचळ, वस्तू शाश्वत निश्चळ जैसी तैशी श्रीराम. ऐशी वस्तू निरावेव माया दाखवी अवेव, इचा ऐसाच स्वभाव नाथिलीच हे श्रीराम. माया पाहता मुळीच नसे परी हे साचा ऐसी भासे, उद्धवे आणि निरसे आभाळ जैसे श्रीराम. ऐसी माया उद्भवली वस्तू निर्गुण संचली, अहमैसी स्फूर्ती झाली तेची माया श्रीराम. गुणमायेचे पवाडे निर्गुणी हे काहीच न घडे, परी हे घडे आणि मोडे स्वस्वरूपी श्रीराम.
जैसी दृष्टी तरळली तेने सेनाच भासली, पाहता आकाशीच झाली परी ते मिथ्या श्रीराम. मिथ्या मायेचा खेळ उद्भव बोलिला सकळ, नाना तत्वांचा पाल्हाळ सांडोनिया श्रीराम. तत्वे मुळीचा आहे ती ओंकार वायोची गती, तेथीचा अर्थ जाणती दक्ष ज्ञानी श्रीराम. मूळ मायेचे चळण तेनी तेची वायोचे लक्षण, सूक्ष्म तत्वे तेची जाण जडत्वा पावली श्रीराम. ऐसी पंचमहाभूते पूर्वी होती अव्यक्ते, पुढे झाली व्यक्ते सृष्टी रचनेसी श्रीराम. मूळ मायेचे लक्षण तेची पंचभूतिक जाण, त्याची पाहे ओळखन सूक्ष्म दृष्टी श्रीराम. आकाश वायो विन इष्टा शब्द करी कोण, इच्छाशक्ती तेची जाण तेज स्वरूप श्रीराम. मृदपण तेची जळ जडत्व पृथ्वी केवळ, ऐसी मूळ माया सकळ पंचभूतिक जाणावी श्रीराम. एक एक भूतापोटी पंचभूताची रहाटी, सर्वकडे सूक्ष्मदृष्टी घालून पाहता श्रीराम. पुढे जडत्वास आली तरी असती कालवली, ऐसी माया विस्तारली पंचभूतिक श्रीराम. मूळ माया पाहता मुळी अथवा विद्या भूमंडळी, स्वर्ग मृत्यू पाताळी पापची भूते श्रीराम. सत्यस्वरूप आदि अंती मध्ये पंचभूते वर्तती, पंचभूतिक जाणीजे श्रोती मूळ माया श्रीराम. येथे उठली आशंका सावध होऊन ऐका, पंचभूते झाली एका तमोगुणापासून श्रीराम. मूळ माया गुणापरती तेथे भूते कैची होती, ऐसी आशंका हे श्रोती घेतली मागा श्रीराम. ऐशी श्रोती आक्षेपिले संशयास उभे केले, याचे उत्तर दिले पुढील समाशी श्रीराम. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सूक्ष्म आशंका निरूपण नाम समास तिसरा समाप्त. श्रीराम समर्थ श्रीराम.